झाले, जरा बॅनर आणून द्या. सुटला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होते पहिल्या सेमी मध्ये पहिला फायनलचा मानकरी? एक वरती नांदेड सिटीकर आहेत. सुंदर अशा नऊ गाड्या आणि नऊ गाड्यांच्यात लढत पाहायला मिळते. कोण होते पहिला फायनलचा मानकरी? लढत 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 झाली. डोळ्याचं पारणं पेटणारी लढत झाली. निकाल गेला व्हिडिओ शूटिंग मध्ये. सेमी फायनल दोन लावून घ्या.
वळवा निशाणेबंच सेमी फायनल दोन वळवा वळवा गाड्या वळवा. सेमी फायनल दोन मध्ये एक नंबर तासाला गाड्या साहिल प्रतिष्ठान द्वारली हरण्या सहाशे बावीस. दोन नंबरवरती गाड्या आहे कैलासवासी जाधव गुरुजी कोणेगाव. तीन नंबरवरती गाड्या आहे जरेश्वर प्रसन्न पप्पू गाडगे विशाल गाडगे सातारो. चार नंबरला गाड्या आहे भरनाथ प्रसन्न काले. पाच नंबरवरती गाड्या आहे स्वर्गीय नागेश ड्रायव्हर आरवी बबन शिंदे आरवी. सहा नंबरला गाड्या संत बाळ सहा नंबरला गाड्या संत बाळा प्रसन्न कुमारी जिसा प्रशांत जाधव जिज्ञासा प्रशांत जाधव. सुटला चोराडकरांच्या मैदानातला दुसरा सेमी पळतोय आणि दुसऱ्या सेमीत गाड्या एकूण पळतायत नऊ, त्यातली एक गाडी बाद झाली म्हणजे आठ गाड्या सुंदर अशी लढत चालवले. कोण ठरतोय दुसऱ्या सेमीचा विजेता? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस अतिशय सुंदर.
ऐका पंच, एक आणि दोन द्यावा लागणार आहे आपल्याला. हा आत्ताचा निकाल पुन्हा एकदा दाखवा. सेमी दोनचा दोनचा पण का? बरं ठीक आहे, दोन्ही पण पेंडिंग ठेवतो. चला सेमी फायनल तीन लावून घ्या. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते सेमी एक आणि दोन साठी.
वळा सेमी तीन वळा
नोंदणीचे गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालवली.
गाड्या.
एक गाडी बाद झाली, आठ गाड्या पळतायत आणि आठ गाड्यामध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळते. कोण होत तिसरा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर लढत लढत झाली.
भैया आणि मोरा ड्रायव्हर मध्ये डोळ्याचा पार फेडणारी लढत झाली. आड्याला भैया ड्रायव्हर आणि पड्याला मोरा ड्रायव्हर. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत पाहायला मिळाली.
या ठिकाणी समर्थ डेरी गणेश शेठ घोले नांदेड सिटी यांच्या काशीची सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. त्याबद्दल ड्रायव्हरला ऑनलाईन या ठिकाणी पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समायोजनकर्त्यांना पाचशे आहेत. मनपूर्वक धन्यवाद. घ्या सेमी फायनल चार लावून घ्या. ए समोरचे या माग. कुमी कुमारी ओवी पवार, अनबलवाडी तालुका कोरेगाव जिल्हा सातारा. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल. सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. साईशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं दुशाचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल चार पळतोय आणि चार मध्ये सुंदर अशा गाड्या पळत आहेत. लढत चालू आहे, अतिशय सुंदर लढत लढत झाली.
ओहो नाना,
हा हा सेमी फायनल चारचा निकाल. चार मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी दारातली आहे प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाई काका शिरवडे श्रेयस विकास सेठ बेता सुरली ही गाडी फायनलला पात्र आहे आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे चौथाई कोरेगाव राहुल बाबा बर्गे ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र आहे. दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं सुटला या मैदानाचा सेमी फायनल सहा सुटला आणि सहाचा रणसंग्राम चालू झाला. एक
नऊच्या नऊ गाड्या पळतायत आणि नऊ गाड्यांचा रणसंग्राम आहे. कोण होतोय फायनलला प्राप्त? अतिशय सुंदर अशी लढा चालू आले. बैला बरोबर ड्रायव्हरांचा कस बनाला. अतिशय सुंदर अशी लढा
एक निकाल देऊ का तोवर? हा बघा, सेमी फायनल सहाचा निकाल. सहा मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी रेवण सिद्ध प्रसन्न वाकेश्वर ही गाडी फायनलला पात्र आहे आणि तास क्रमांक चार मधून
पळतो आणि पाच मध्ये एकूण गाड्या पळतायत नऊ आणि त्या नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. काटा किर्रा अशी लढत. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. अतिशय सुंदर असा ड्रायव्हर ड्रायव्हिंग आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
सेमी फायनल पाचचा निकाल, पाचचा निकाल पाच मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी खंडवर सनी अमोल गुजले कारवे ही गाडी फायनलला पात्र आहे. आणि तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ घाडगे पाचवड, राजू शेठ गाडवे वाई बोपर्डी, भरत शेठ चव्हाण कुमठे ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र आहे. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र आली.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चोराडकरांचं सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि आजच्या या मैदानातला सेमी फायनल सात पळतोय आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण गाड्या नऊ आणि नऊ गाड्यांचा रण संग्राम. कोण ठरतोय फायनलला पात्र, कोण ठरतोय क्वार्टर फायनलला पात्र. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते.
वळवा सेमी फायनल पाच वळवा मागं ठेवला होता तो सेमी वळवा. सलीमभाई गाड्या वळवा, वळा सेमी फायनल पाच वळा. पाचव्या सेमीमध्ये एक नंबर तासाला गाडी कुरुंजाई माता प्रसन्न जगदंबा एंटरप्राइजेस निंबूत. दोन नंबरला शिवन्या समीर अण्णा शेलार उरवडे मुसी. तीन नंबरला मोहम्मद अली अमीर शेख रिस्क ग्रुप कराड विंग. चार नंबरला सेवागिरी प्रसन्न नंद्या ग्रुप वाकेश्वर. पाच नंबरला दिनेश सेठ डिमडे खेड शिवापूर अभिजित फौजी चोराडे. सहा नंबरवरती गाडी खंडावर सनी अमोल गुजले कारवे. सात नंबरवरती गाड्या जयभवानी प्रसन्न सरपंच अण्णा शेठ गाडगे पाचवड, राजू शेठ गाडवे वाई, भरत शेठ चव्हाण कुमटे. आठ नंबर तासावरती गाडी आहे रेणुका माता.
सुटला सेमी फायनल या मैदानाचा आठ सुटला आणि आठ मध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय आठवा बैलगाडी मालक सेमीला पात्र, फायनलला पात्र आणि एक क्वार्टर फायनलला पात्र. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर. पलीकडं सावकार सर्जा आणि अलीकडं नगरकर पाहिले. सेमी फायनल आठचा निकाल, सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन आंधळी शिंदी बुद्रुक ही गाडी फायनलला पात्र आहे आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री गजानन महाराज प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावती ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र. सुंदर अशी गाडी पळाली. नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, आकाश काका शीद माळशिरस यांचा उजवीला पळाला सर्जा आणि डावीला सावकार पळाला आणि डावीला आंधळी शिंदीकरांचा बाब्या डॉन पळाला. सुंदर अशी गाडी. फायदा या मैदानाचा शेवटचा सेमी सेमी क्रमांक नऊ सुटला आणि नऊ मध्ये आठ गाड्या, आठ गाड्यांच्या ऐन पावसाळ्यात धुळ आवडायला सुरुवात झाली. कोण होतंय फायनलला पात्र आणि कोण होतंय क्वार्टर फायनलला पात्र. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत झाली. अलीकडे होता भैया, पलीकडे होता सोन्या, दोघांच्यात लढत. सेमी फायनल नऊचा निकाल, सेमी फायनल नऊचा निकाल. सेमी फायनल नऊ मध्ये फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न, लक्ष्मी माता प्रसन्न, जीवन ड्रायव्हर निनाम.